नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वांसाठी मोठी खुशखबर. 9 सप्टेंबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. नमो शेतकरी सन्मान योजनेत शेतकऱ्यांना देण्यात येणारा 2000 रुपयांचा सातवा हप्ता आज मंगळवारी 9 रोजी वितरित केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या हप्त्याचे राज्यातील 92,91,000 शेतकऱ्यांना ऑनलाईन वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. यासाठी राज्य सरकारने 1932 कोटी 72 लाख रुपयांच्या तरतुदीला नुकतीच मंजुरी दिली होती. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या 20 हप्त्यांसोबत हा हप्ता दिला जाणार होता, मात्र त्याला महिन्याचा विलंब झाला आहे. पुढील बातमी बघा. ऑगस्ट महिना संपला आणि आता सप्टेंबरचा पहिला आठवडाही उलटून गेला, पण ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात आलेला नाही. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार याबद्दल सर्वत्र चर्चा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत जुलैपर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले होते, मात्र आता ऑगस्टचा हप्ता मिळण्यास विलंब होत आहे. सप्टेंबर सुरू होऊन 8 दिवस उलटून गेले आहे, पण पैसे न मिळाल्याने लाडक्या बहिणींच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. यावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की ऑगस्टचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात पाठवला जाईल. ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान महिलांच्या मनात असा प्रश्न आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे हप्ते म्हणजेच 3000 रुपये एकत्र येतील का? मात्र याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पुढील बातमी बघा. अहिल्यानगरच्या शनिशिंगणापूर येथे देवस्थान विश्वस्त मंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. शनिशिंगणापूर येथे धार्मिक विधींबाबत पारदर्शकता असावी यासाठी आता देवस्थान विश्वस्त मंडळाने शनिदेवाचा अभिषेक करण्यासाठी मानधन तत्वावर 5 पुरोहितांची नेमणूक केली आहे. शनिशिंगणापूर येथे भाविकांना देवस्थानाकडे 100 रुपयांची अभिषेक पावती करून पुरोहितांकडून अभिषेक करता येणार आहे. अभिषेकासाठी पुरोहितांना स्वतंत्र दक्षिणा देण्याची आता गरज नाही. तसेच देवस्थानसाठी 1000ची पावती करणाऱ्या भाविकांना अभिषेकाची 100 रुपयांची पावती करण्याची गरज नसणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 6 सप्टेंबर पासून करण्यात आली आहे. केंद्र सरकारने सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. 15 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली होती की दिवाळीत नागरिकांना मोठं गिफ्ट मिळणार आहे. जीएसटी स्लॅबमध्ये बदल होणार आहे. दरम्यान त्याआधीच सरकारने खुशखबर दिली आहे. आता नवरात्री आधीच नवीन जीएसटी दर लागू होणार आहे. जीएसटी स्लॅबमध्ये बदल झाल्यानंतर 22 सप्टेंबर पासून हे नवीन बदल लागू होणार आहेत. यामध्ये तेल, शॅम्पू आणि साबणापासून ते कपडे, चप्पल आणि अन्नपदार्थांवरील टॅक्स कमी होणार आहे.